नमस्कार, माझ्या प्रियलता चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण काय बनवणार आहे? आज मी एकदम पारंपरिक पदार्थ घेऊन आलेली आहे आणि हा पदार्थ खूप पौष्टिक आहे आणि हा पदार्थाचं नाव आहे बाजरीची फळं, म्हणजेच बाजरीच्या टोप्या. तर मी साहित्य काय घेतले ते बघा. हे मी एक वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे, लाल तिखट घेतलेलं आहे, हळद, चवीनुसार मीठ, लसूणची 5-6 पाकळ्या घेतलेल्या आहेत, जरा ठेचून घेतलेल्या आहेत, 2 मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत आणि मेथीची भाजी निवडून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. चला तर मग आता आपण कृती बघूया. तर आपण घेऊया सर्वप्रथम परातीमध्ये बाजरीचं पीठ घेऊया. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया. एक चमचा मी लाल तिखट टाकलेला आहे आणि हळद ऑप्शनल आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर टाकू शकता. आणि हे पीठ आपण चांगलं आपण भाकरी करण्यासाठी कसं मळतो तसं आपण हे पीठ आता मळून घ्यायचंय. आणि थंडीचा सीझन चालू आहे, बाजरी खाण्यासाठी चांगली असते, उष्ण असते आणि थंडीच्या दिवसामध्ये मेथी पण मिळते, मेथीचा पण सीझन आहे, खूप सुंदर मेथीची भाजी मिळते. तर ह्या पदार्थ तुम्ही ह्या सीझनमध्ये नक्की ट्राय करून बघा, खूप आवडेल तुम्हाला. नवीन पदार्थ आहे हा. हे बघा, हे मी आपलं बाजरीचं पीठ छान मळून घेतलेलं आहे. आपण भाकरी करतो तसं मळून घ्यायचं. हा पदार्थ खायला खूप पौष्टिक आहे आणि तुम्हाला सांगायची गोष्ट म्हणजे माझी आजी हे म्हणजे हा पदार्थ करायताना मला माझ्या आजीची खूप आठवण येते, कारण हा पदार्थ ती इतका सुंदर बनवायची की मी किती वेळा ट्राय केला असा तिच्यासारखा बनवायचा, पण मला तसा जमत नाही. तसं म्हणतात ना की एखाद्याचा हातखंडाच असतो की तो पदार्थ त्याच व्यक्तीने केला की छान होतो. आणि इतका छान व्हायचा की अक्षरशः म्हणजे सांगायची गोष्ट म्हणजे त्या कढईला थोडंसं जरी काय राहिलेला असायचा तो पदार्थ तरी चाटून पुसून खावं वाटायचं. तर हे आपलं बाजरीचं पीठ चांगलं मळून झालेलं आहे. आता आपण काय करायचे, ह्याच्या टोप्या बनवायच्या, म्हणजे फळं म्हणजेच ह्याच्या टोप्या. साधारणतः मीडियम आकाराचा असा हा गोळा घ्यायचं आणि मी त्याला थोडंसं तेल लावून घेणार आहे. त्या गोळ्याला असं तेल लावून घ्यायचं आणि टोपीच्या आकारागत बनवायचं. आपली पंती कशी असते त्या पद्धतीनं आपण हे बनवायचं. सगळीकडून अशी पातळ बनवायची म्हणजे उकडलं चांगलं जातं. हे बघा, अशा पद्धतीनं मी ह्याला टोप्या का म्हणलं, कारण हा टोपीसारखा आकार होतो म्हणून ह्याला मी टोप्या म्हणलं. अशा पद्धतीनं आपण अशा ह्या पिठाच्या सगळ्या टोप्या करून घेऊया. आता मी अजून एक तुम्हाला दाखवते. थोडंसं हाताला तेल लावून घ्यायचं, मीडियम आकाराचा गोळा घ्यायचा, चांगलं गोल करायचं. हे पीठ चांगलं मळलं ना व्यवस्थित होतं.
साधारणतः हे 2 ते 3 भाकरीचं मी पीठ घेतलेलं आहे, मीडियम आकाराच्या भाकरीचं. आणि ह्यासाठी आपल्याला एक पेंडी मेथीची भाजी बास होऊन जाते. हे बघा, अशा पद्धतीनं मी हे करणार आहे. पातळ आहे हे अशा पद्धत. जरी तुम्हाला असा आकार व्यवस्थित नाही जमला तरी काही हरकत नाही, पण करायचा प्रयत्न करायचा. तर हे आपण अशा पद्धतीनं आपल्या ह्या बाजरीच्या टोप्या करून घेतलेल्या आहेत, सगळ्या पिठाच्या करून घेतलेल्या आहेत. तर आता आपण कृती बघूया. आता मी कढई तापायला ठेवलेली आहे आणि कढईमध्ये 2 चमचे तेल टाकून घेणार आहे. आपल्याला अगोदर आता मेथीची भाजी बनवायची, त्यासाठी मी हे 2 चमचे तेल टाकलेले आहे. तेल आपलं तापलेलं आहे, त्याच्यामध्ये मी लसूण टाकणार आहे. लसूण थोडासा लाल होऊन द्यायचा. मिरची टाकणार आहे. मिरची टाकल्यामुळे पिठा म्हणजे फळं खाताना थोडीशी अशी तिखट अशी चव छान लागेल. आणि आता आपण टाकूया मेथीची भाजी. आता भाजीमध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहे, कारण आपण पिठामध्ये पण घातलंय, पण भाजीसाठीही मीठ घालायचं. आणि चांगली भाजी करून घेऊया. बघा किती छान दिसती अशी. ही फळं खायला इतकी अशी मऊ असतात ना. ही भाजी आपण आता सगळीकडं पसरून घ्यायची, खूप अशी होऊन नाही द्यायची. पटकन ही भाजी कढईमध्ये सगळीकडं पसरून घ्यायची. आणि आपल्याला ह्या भाजीमध्ये अर्धी वाटी फक्त आपल्याला पाणी घालायचं आहे. अर्धी वाटी मी पाणी घालणार आहे. फळं शिजण्यासाठी मी पाणी घालते. आणि आता गॅस आपण थोडासा बारीक करायचा आणि ही जी केलेली सगळी टोप्या म्हणजे फळं ह्याच्यामध्ये आपण सगळीकडं ठेवून घ्यायची. प्रत्येक फळ असं ठेवून घ्यायचं.
ही मी अशी सगळी भाजीवरती फळं ही सगळी अशी मांडून घेतलेली आहेत. आणि आपण 5 मिनिटासाठी गॅस मोठा करायचा आणि ह्याच्यावर एक झाकण ठेवायचं. 5 मिनिटं मोठा गॅस करून झाकण लावून ठेवून टाकायचं आणि नंतर गॅस बारीक करायचा आणि 7 ते 8 मिनिटं गॅस बारीक करायचा आणि ठेवून द्यायचा असंच, म्हणजे तोपर्यंत आपली फळं चांगली उकडतील. ही आपली फळं उकडून तयार आहेत, बघा कशी झाले. आणि आता आपण ही घेऊया खाण्यासाठी. असं हळूच हे फळ आणि खालून भाजी उचलायची. ही आपली बाजरीची फळं, बाजरीची टोप्या तयार आहेत. आणि ह्याच्यावर तूप घालायचं. प्रत्येक ह्या टोपीमध्ये असं तूप घालायचं, भरपूर घालायचं तूप. आणि ह्या टोपीमध्ये ही अशी भरपूर अशी भाजी घ्यायची आणि खायची. हे बघा, आपली ही झाली तयार बाजरीची फळं. तुम्ही एकदा घरी नक्की ट्राय करा आणि ही रेसिपी कशी वाटली आणि तुम्ही घरी केली का, कशी झाली हे मला कमेंटमध्ये सांगा. आणि माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.